फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मी शितलशिंदे स्वागत करते तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे aamhi दोघी जावा. तर आजचा व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर तुम्ही आज म्हणजे दिवस सकाळपासून जे असा गेलाय ना, तर काय सांगता सोय नाही. सकाळपासून bad news bad news bad news अशी भेटती आणि सगळं सगळं वेगळं वेगळं उलटं उलटंच घडत चाललेलं आहे. तर एक एक दिवस असतो असा, एक एक दिवस चांगला जातो, एक एक दिवस वाईट जात असतो. तर सगळे दिवस सारखे नसतात, बरोबर का नाही? तर अनुभव पण वेगवेगळे आलेले असतात. तर तुम्ही ह्या व्हिडिओमध्ये बघाल की सकाळपासून माझ्यासोबत काय काय चालू आहे. तर बघा, इथं मी स्वयंपाक करायला लागलेले आणि स्वयंपाक करता करता काय झालं, इथं मी ना वांग्याची भाजी आज मला करायची होती छानपैकी.
भाजी बनवायला गेले. भाजी बनवत होते आता. शेंगदाणे टाकले मसाल्याचं.
आणि वांग्याची भाजी करता करता मी त्यामध्ये मसाला टाकला आणि कसं काय काय माहिती माझ्याकडनं मसाल्याचा डबा वर ठेवायला जाता जाता असा हे होऊन झाला, हिसकळला आणि पडला खाली. तर सगळा मसाला खाली सांडला, थोडासाच मसाला त्यामध्ये राहिला आहे. आणि माझ्या कपड्यांवर पण सगळा मसाला सांडलेला आहे, सगळ्या मॅक्शीवरती मॅक्शीवरती सांडलेला आहे, अख्ख्या फरशीवरती मसाला झाला आहे. बघ बघू शकताय सगळं. आता काय कसं काय होतंय मला काय कळलंच नाही. पायात पाय माझा अडखळला आणि स्वतःच्याच पायाने माझा पडला. तर हे किती महागाचा मसाला आहे. आता तुम्हाला सांगते, आमच्या इथं तर नाही ना एकशे वीस रुपये, एकशे चाळीस रुपये किलो, एकशे चाळीस रुपये पाव असा मसाला चालू आहे. तर मग हा अर्धा पाव तरी असेल की नाही, म्हणजे सत्तर रुपये रुपये असेच गेले. त्यातल्याच वरचे वरचं जेवढं जेवढा चांगला चांगला मसाला आहे ना तोच मी गोळा करते. तर माझ्या लक्षातच नव्हतं की नाही का एखादा चमचा वगैरे घ्यावा, काय घ्यावा. मी मला जसं सुचलं हाताने भरायचं तसं सुचलं. आता जसं काय साखर आहे अशी मी गोळा करते हाताने तिखट मसाला. तर तेव्हा काय मला कळलं नाही की हाताला माझ्या तिखट असं काय लागेल लाग काय होईल. तर सगळा मसाला आता मी इथं चा हे केलेला आहे, सगळा हाताला मसाला लागला, बघू शकताय तुम्ही.
उचललाय थोडासा, बाकी तसाच पडलेला आहे.
वरचा वरचा घेतला, जेवढा चांगला आहे तेवढा घेतला आणि बाकीचा सगळा मी भरून टाकला. मग आता काय करणार नाही, याच्यामध्ये केस वगैरे कचरा वगैरे काय आला असेल तर मग तसंच कसं काय भाजीमध्ये टाकू, त्यासाठी सगळं मी तसंच मसाला टाकून दिला. ऑलरेडी या सुपलीमध्ये पण किती मसाला आहे आणि त्यानंतर ह्याच्यामध्ये पण. म्हणजे कसं काय काय झालं काय माहिती, कधी आपण मुद्दाम करत नाही, बरोबर का नाही. काल रुपाली प्रीतीकडनं दूध सांडलं आणि आज माझ्याकडनं हा मसाला. <laughs> तर कधी कधी असं होतं, आपण काय मुद्दाम वगैरे काय करत नाही का, मुद्दाम करायची काय गरज आहे की नाही. तर होऊन जातं कधी कधी असं. आणि मला खूप तळतळ वाटली की किती आपण म्हणजे नाही का, मी खूप
मसाला सांडलाय,
हा म्हणजे थोडा थोडा मसाला वापरते, कारण म्हटलं नको आपल्याला सहा महिने किंवा वर्षभर तरी मसाला गेला पाहिजे.
महागाचा मसाला आहे.
कारण मसाला किती, मिरच्या किती महाग आहेत. तुमच्याकडे कशी मिरची नक्की सांगा मला कमेंट करून, ठीक आहे. तर आता इथं मग सगळा मसाला मी गोळा करणार आहे. अजून माझ्या चपात्या थोड्याशा बाकी आहेत करायच्या आणि भाजी पण करायची बाकी आहे. एवढा मसाला गेला वेस्ट.
काय करू शकतो आता, जे गेलं ते गेलं, आहे की नाही. तर तोच मसाला माझ्या पायाला सुद्धा लागला, तुम्ही बघू शकताय. सगळे पाय माझ्या आगा आगा करत होते, जळजळ जळजळ करत होते, सगळ्या पायाला लागलाय, हाताला सगळ्या लागलाय, सगळं म्हणजे तिथं तुम्ही चालत होते ना सगळीकडे.
पाय लाल लाल झाले माझे.
आता हे पाय स्वच्छ धुतले पाहिजेत.
इथं आग व्हायला लागले, मसाल्याचा हात लागला माझ्या डोळ्याला. मसाल्याचा हात सगळा डोळ्याला लागला. इथं सगळे आग आग इथं व्हायला लागले होते आधी आग. इथं सगळं लाल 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 झाले, बघू शकता तुम्ही. मग मी दुधाने, दूध असतं ना आपल्या घरात दूध, तर दुधाने थोडंसं साफ केलं, मग ते निघून गेलं. ते लाल लाल झालं, डोळ्यातूनच पाणी यायचं बाकी. एक हिथं लागलं होतं फक्त थोडंसं इथं, लगेच ते सगळीकडेच पसरलं. मसाल्याचे मसाला वे वेस्ट गेला, सगळं झालं. स्वयंपाक करते आता.
तर त्यासाठी आपण मसाला जेवढा खाली सांडला होता ते आता भाजी करून घेऊया, कारण वांग्याची भाजी करतानाच मसाला माझ्याकडनं खाली सांडला होता. तर आता वा-, मसाला तो मी वाटून घेतलेला आहे, शेंगदाणे घेतलेले, त्याच्यामध्ये थोडेसे हळद आणि तिखट, थोडंसं मीठ टाकलेलं आहे आणि थोडंसं खोबरं घेतलं, एवढंच टाकलेलं आहे. आणि हे मिक्स करून आपल्याला वांग्यामध्ये भरायचं आहे. तर छानपैकी आज खूप दिवसानंतर वांग्याची भाजी करणार आहे. तर वांगे आणलेले मी दोन चार दिवस झाले फ्रीजमध्ये ठेवलं. तर वांगी चिरताना ना मला इथं हे कापलं, तुम्ही बघू शकताय, दिसतंय का, थोडंसं कापलं, रक्तच आलं. आज काय झाले आणि काय नाही तेच कळत नाही. एक एक दिवस असा असतो ना की त्या दिवशी ना सगळं काय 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 काय, अ, भोगायला भेटतं, शा-, शारीरिक वेदना होतात, मानसिक वेदना होत असतात. तर आता चला बा वांग्याची भाजी मी करते. आणि मसाला भरताना सगळा तो हातामध्ये गेला माझ्या त्याच भरलेल्या आणि दुखत होतं सगळं. तर आता चला भाजी वगैरे बनवत आहे मी, मस्तपैकी झणझणीत भाजी बनवलेली आहे. थोडंसं पाणी मी ह्याच्यात टाकून घेणार आहे आणि छानपैकी त्याला उकळून घेणार आहे, मस्तपैकी शिजवून घेणार आहे.
झाले का वांग?
तर तुम्ही बघितलं असेल की सकाळपासून आमचं काय काय चाललंय. मसाला सांडतोय, सगळा मसाला असा जसं सांडून गेला आणि त्यानंतर त्यातच माझं त्याच हाताने भरलं आणि तेच हात म्हणजे नाही का कपड्यांवर अख्खं तेच लागलं होतं मसाला मसाला सगळा. आणि हाताने मसाला भरल्यामुळे सगळा माझा हात लाल लाल झाला होता, हाताची आगाग होत होती आणि तोच हात माझ्या डोळ्याला लागला, त्या डोळ्यामुळं त्या डोळ्याची आगाग व्हायला लागली. तर मग ते दुधाने वगैरे मी पुसून घेतलं, त्यामुळे थोडंसं बरं वाटायला लागलं. आणि दिवस शिंका चालू आहेत मला, शिंका म्हणजे तेच कपडे अंगावर होते त्याच्यामुळे आतापर्यंत शिंकाच चालू होत्या मला. आणि मला कळत नव्हतं की अरे मला शिंका कशामुळे येतात, अचानक सर्दी कशी काय झाली. तर ते मसाला जो येतो तो नाकामध्ये थोडा थोडा असा ही व्हायचा, त्याचा वास जायचा, त्याच्यामुळे मला शिंका येत होत्या. आणि त्यानंतर मग आज माझ्या मिस्टरांचं जे इम्पॉर्टंट ए टी एम जे आहे ते सापडा नाही. तर आता पगाराचे दिवस येतील ना, तर ए टी एम तर लाग लागेलच, गरजेचं आहे ए टी एम. तर मग तेच सापडा नाही. तर किती वेळा कितीतरी वेळा शोधलं की तो इकडं शोध तिकडं शोध, कितीतरी वेळा शोधते पण तरी पण होई नाही. तर आता बघू अजून वरती कपाटावर शोधायचं राहिले, कारण त्यांना आवडतं कपाटावर ठेवायचं, तर त्यांच्या लक्षातच नाही राहिलं की कुठं ठेवलं कुठं नाही ते. तर चला बघा आता शोधावं लागेल. तर चला असं चाललंय आमच्या आजची सिच्युएशन आहे. तर चला बाय बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.